Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
श्रीलंका कोलंबो येथे झालेल्या 12व्या इंडो श्रीलंका आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये ड्रॅगन्स कराटे स्पोर्ट्स असोसिएशन शिराळाच्या विद्यार्थिनींचे घवघवीत यश संपादन केले. ही स्पर्धा इंडोर स्टेडियम, दिगाना येथे झाली. आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये देशाचे नेतृत्व करण्याची सुवर्ण संधी मिळाली व त्या संधीचं सोनं करण्यात मुलींना यश आले. कुमारी आक्सा हारून खान शेख हिने 10व्या वयोगटात फाईट प्रकारात गोल्ड मेडल व काथा प्रकारात, सील प्रकारात गोल्ड मेडल मिळवून देशाचे नाव सातासमुद्रापार झेंडा फडकवण्यात यश आले. या सर्व मुलींचा गुणगौरव करण्यासाठी मायदेशी परतल्यानंतर शिराळा गावांमध्ये या गावातील जनतेने मुलींचा व शिक्षकांचा एक आगाऊ वेगळ्या पद्धतीने स्वागतोत्सव केला. या स्वागतोत्सव वेळी गावातून फटाक्याची आतिषबाजी करत गावातून स्वागत केले. विद्यार्थिनींचे व प्रशिक्षक नागनाथ घाटगे सर, ओंकार घाटगे व पालक हारून खान शेख यांचेही सर्वांनी स्वागत केले. या सर्व मुलींना राष्ट्रीय प्रशिक्षक नागनाथ घाटगे सर, ओंकार घाटगे, बाळासो शिंदे यांचे प्रशिक्षण व मार्गदर्शनही लाभले.